केदारपूरच्या साठवण तलाव सांड्यावर बेशरमाचा घेराव, जलसंधारण विभागाचा निष्काळजीपणा, काटेजवळगा ओढ्याला पूर, दोन गेले वाहून. निलंगा तालुक्यातील काटेजवळगा गावात सुरुवातीला निसर्गाचा कोप पाहायला मिळाला. अक्षरशः ढगफुटी झाली, अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली. त्यातून गावकरी आपलं जीवन पहिल्यासारखं व्यवस्थित करण्यासाठी धावपळ करत असताना पुन्हा पाण्याचा कहर काटेजवळगा गावच्या नशिबी आला. काटेजवळगा येथे जो कहर आज पाहायला मिळाला ते निसर्गाचा कोप नव्हे तर जलसंधारण विभागाचा नाकर्तेपणा आणि निष्काळजीपणा असल्याचे स्पष्ट दिसतंय. कारण उन्हाळ्यात जलसंधारण विभागाच्या वतीने आपल्या विभागाच्या क्षेत्रामध्ये असलेल्या पाडीव साठवण तलाव सांडवे या ठिकाणी झाडे झुडपे विभागाच्या माध्यमातून काढून साफसफाई करणे अपेक्षित होते. मात्र दुर्दैवी विभागाची कामे फक्त कागदावरच, प्रत्यक्षात एकही काम झालेलं दिसून येत नाही. केदारपूरच्या साठवण तलावावर बेशरमाच्या झाडांचा चारी बाजूनी धोकादायक कवच उभा असल्याने सांडव्याच्या वर बेशरम तर खाली बेशरमाच्या झाडांचं कवच असल्याने पाणी ओव्हरफुल झालं आणि शेतकऱ्याच्या शेतातून पाण्याने वाट काढत काटेजवळगा गावाला जोडणारा ओढ्यावरून कमरे इतकं पाणी वाहू लागलंय. आपल्या जनावरांना सोबत घेऊन गावचा शेतकरी वैजनाथ श्रीपती वय 46 आणि दयानंद संभाजी बोयने वय 42 हे काटेजवळगा ओढ्याच्या पुरात वाहून गेले. तातडीने गावकऱ्यांनी बचाव कार्य याची वाट न पाहता काटेजवळगा गावचे काही तरुण रस्सीच्या साहाय्याने ओढ्याच्या पुरात वाहून जाणाऱ्या दोन गावकऱ्यांना वाचवण्यासाठी जीवाची पर्वा न करता उडी घेतली आणि दयानंद संभाजी बोयने वय 42 या शेतकऱ्याला सुखरूप बाहेर काढण्यात गावच्या तरुणांना यश आलं. मात्र दुर्दैव वैजनाथ श्रीपती राजमाने यांचा पत्ताच लागला नाही. ओढ्याचा पूर एवढा मोठा होता की सापडत नव्हते. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी रस्सीच्या मदतीने उड्या मारत वैजनाथ राजमाने यांना बाहेर काढले, पण उशीर झाला होता. तोपर्यंत शर्थीचे प्रयत्न करून सुद्धा अखेर त्यांचा जीव गमवावा लागला. एकाचा जीव वाचला तर एक जण दगावला हे खरं आहे, पण यात सर्वात मोठी चूक कोणाची हे तपासली तर जलसंधारण विभागाची असल्याचे स्पष्टपणे काटेजवळगा गावचे गावकरी आरोप करत आहेत. गावकऱ्यांचा जलसंधारण विभागावर थेट आरोप. आरोप क्रमांक 1, उन्हाळ्यात साठवण तलाव, पाझर तलावची पाहणी करून झाडे, झुडपे, कचरा स्वच्छ करणे आवश्यक असताना ते जलसंधारण विभागाने केले नाही. आरोप क्रमांक 2, तलावाच्या सांडव्याच्या वरील आजूबाजूला बेशरमाची झाडे मोठमोठे असताना ते काढण्यात आले नाहीत, ज्यामुळे पाणी साठवण तलावात क्षमतेपेक्षा जास्त वाढत गेले आणि पाण्याला कोणी थांबवू शकत नाही. त्यामुळे मिळेल त्या वाटेने शेतकऱ्याच्या शेतातून पाण्याचा प्रवाह वाढत काटेजवळगा ओढ्याला पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. आरोप क्रमांक 3, काटेजवळगा गावात ढगफुटी झाल्यानंतर जलसंधारण विभागाने तातडीने केदारपूरच्या साठवण तलावाची पाहणीवरून सांडव्याच्या वरती आजूबाजूला असलेल्या बेशरमाची झाडे झुडपे काढून घेत पाणी ओव्हरफुल क्षमतेपेक्षा जास्त साठवण होऊ नये यासाठी काळजी घ्यायची होती, ती घेतली नाही. आरोप क्रमांक 4, काटेजवळगा ओढ्याला पुरासारखी परिस्थिती आणि गावचे शेतकरी त्या पुरामध्ये वाहून गेले. त्यामध्ये एक शेतकरी बचावला तर दुसरा दगावला. हे अनवधानाने नव्हे तर जलसंधारण विभागाच्या चुकीनं झालं आहे. त्यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा संबंधित जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यावर करावा अशी मागणी काटेजवळगा गावकऱ्याकडून होताना दिसते. हे आरोप खरे का खोटे हे तपासणी करण्यासाठी दस्तूर खुद्द APN Maharashtra न्यूजची टीम केदारपूरच्या साठवण तलाव व सांडव्या असलेल्या स्थळी गेली असता काटेजवळगा गावकऱ्यांनी केलेल्या आरोपाची पडताळणी केली असता साठवण तलावाला झाडे झुडपेने घेराव घातलेला तर सांडव्याच्या वरती चक्क बेशरमाची झाडे, आजूबाजूला परिसरात सुद्धा तीच परिस्थिती असल्याचे दिसून आले. आता यात जलसंधारण विभाग काय स्पष्टीकरण देणार? मृत्यू पावलेल्या वैजनाथ राजमाने यांच्या आकस्मिक मृत्यू म्हणणार का जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार? कामात कसूर केल्याचे स्पष्टपणे दिसताना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अध्यक्ष तथा लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्याकडून कारवाई होईल का? पुरात दगावलेला वैजनाथ राजमाने याच्या परिवाराला शासन व प्रशासन भेट देऊन न्याय मिळवून देणार का? हा खरा प्रश्न उद्भवलेला आहे.
हाच तो पूल आहे जिथून पाणी वाहत अशा पद्धतीने चाललेलं आहे. अक्षरशः कशा पद्धतीने हे पाणी या पुलावरून वाहत चाललेलं आहे. ह्याच पुलावरती दोन जण वाहून गेले होते. आता ते पूल प्रेशर जे पाणीचं आहे ते कमी झालेलं आहे. हे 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 ते मार्ग आहे जे काटेजवळ थेट जात आहे. खरं तर ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलो जे पाडूच्या बाजूला कशा पद्धतीने झाड आहेत, जे सांडव्याला कशा पद्धतीने बेसनमध्ये झाड आहेत आणि त्याच्यामुळे ओव्हरफ्लो वाढल्यामुळे हा बघा निसर्गाचा कोप म्हणायचं नाही याला. निसर्गाचा कोप तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये होतोयच, मात्र या जलसंधारण विभागाच्या चुकीमुळे अशा पद्धतीचं पाणी या ठिकाणी पुलावरून वाहत चाललंय. आता तो जवळपास कमी झालेला आहे. <coughs> खरं तर तुम्ही पाहू शकता का ह्या ह्या बाजूनं पण पाणी वाहत चाललं होता आणि अक्षरशः ते कठडे जे आहेत पुलाचे, ते पुलाचे कठडे पण दिसणार गेले होते. आणि तुम्ही ते बघू शकता ते जे जे त्या ठिकाणी जे भगवा कपडा जे दिसतोय, एक गमजा दिसतोय, पिवळा गमजा दिसतोय, तोच गमजा त्या माणसाचा आहे जे माणूस आपल्या म्हशीला घेऊन त्या ठिकाणी गावाकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. अक्षरशः ते दोन्ही जण वाहून गेले आणि एक जण बचावला, एक जण बचावला आणि एक जण दगावला. त्याच्यामुळे याची चूक पूर्णपणे या ठिकाणी जलसंधारण विभागाची आहे. कारण ते पाडूच्या या ठिकाणी जर ते बेशरमचे झाडं आणि झुडपे ते काढत होते तर कदाचित हा एवढा ओव्हरफ्लो आणि एवढा प्रेशरनं पाणी या ठिकाणी थांबत नव्हतं किंवा साचत नव्हता आणि ज्याच्यामुळे एक व्यक्ती कुटुंबाचा प्रमुख करता धरता वाचला असता.
बेशरमच्या झाडामुळे बेशर्मीची हद्दपार झालेली आहे. नमस्कार, मी अस्लम धारकर, APN महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आज निलंगा तालुक्यातील केदारपूर साठवण तलावाच्या पाडू या ठिकाणी उभा आहे, जिथं सांडवा पण आहे. खऱ्या अर्थानं या सांडव्याला एक कसं रूप आलेलं आहे, बेश्रमाचं झाड पूर्ण आजूबाजूला परिसरामध्ये आलेल्यामुळे आज ही सांडव तलाव म्हणावं का ह्याला सांडवा म्हणावं का ह्याला बेश्रमाचा पूर्ण सुरक्षा कवच म्हणावं, यामुळे किती धोकादायक धोका निर्माण झालाय हे तुम्ही पाहू शकता. साठवण तलाव याचं नाव दिलेलं आहे <coughs> आणि साठवण तलावामध्ये ज्या वेळेस सांडव्याची साफसफाई केली जाते किंवा त्याची सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा, गावकऱ्यांची सुरक्षा, शेती सुरक्षा करण्यासाठी ज्या पद्धतीनं सांडव्याला आजूबाजूला परिसरामध्ये झाडं झुडपे जे असतात त्याला साफ करायचं असतं, स्वच्छ करायचं असतं आणि ज्यामुळे त्याचं जे साठवण झालेलं जे पाणी आहे ते ओव्हरफ्लो होऊ नये आणि आराम आराम पद्धतशीर ते आपल्या मार्गाने निघून जावं, पण असं झालं नाही आहे. <coughs> खरं तर तुम्ही पाहू शकता की ही पूर्ण सांडवा जे आहे ह्या सांडव्यावरती बघा तुम्ही साठवण तलाव नाव दिलेलं आहे, पण लाज वाटली पाहिजे ना कशा पद्धतीचे हे साठवण तलाव उभा केलेले आहेत. एका बाजूला पूर्ण या ठिकाणी बेशरमचे झाडं झुडपे पूर्ण वाढलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूने बघा की पूर्ण जे या ठिकाणी जे पाडू आहे त्या पाडूच्या आजूबाजूला पूर्ण अशा पद्धतीने झाडं लावलेली आहेत. ही झाडं जे आहेत खरं तर याची जर खाली जे रुळवत गेले आणि जमिनीत जर तर ते जर वाढत गेले तर त्याच्या मुळ्यामुळे हे भेगा याला पडू शकतात. आणि <coughs> जरा वरती येण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघा हे जे ओव्हरफुल वाहत आहे पाणी आणि एका बाजूला नाही तर बाजू सोडून सोडून वाहत आहे, कोपऱ्या कोपऱ्यानं पाणी वाहत चाललंय. याचा अर्थ असा आहे की ही जे वरती जे लावलेले ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे हे जे वरती जे लावलेले बेशरम झाड आहेत किंवा आहेत, ज्यामुळे प्रशासनानं जलसंधारण विभागानं जे वेळीच काळजी घ्यायला पाहिजे होतं ह्या साठवण तलावाची, हे सांडव्याची, अशी घेतली नाही आणि त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं काटेजवळग्यामध्ये जे पुलावरती जे पाणी वाढलेलं आहे किंवा जे ओव्हरफुल झालेलं आहे, ज्यामुळे दोन गावकरी त्यामध्ये वाहून गेलेत अक्षरशः आणि त्या वाहून गेलेल्या शेतकऱ्यामधून एक शेतकरी बचावला आणि दुसरा शेतकरी दगावला. खरं तर या जलसंधारण विभागाचे जे अभियंता आहेत, उपअभियंता आहेत, यांच्यावरती 302 किंवा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण जे जे काम तुम्ही त्यांना दिले ते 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 करत नाहीये आणि डोळेझाक करून किंवा दुर्लक्षित करून ते असं सोडून देतात. ही एक नाही उदाहरण, अशा अनेक उदाहरण आहेत.
ही आहे सांडवा, ज्यामध्ये ही झाडं झुडपे लावून एकतर पाणीची तुम्ही साठवण जे वाढवलेली आहे, क्षमता वाढलेली आहे आणि जवळपास 2 ते 2.5 फूट पाणी त्यामध्ये वाढल्यामुळे अचानकपणे एक प्रवाह वाढला आणि प्रवाहामध्ये आजूबाजूला पाणी पूर्ण वाहत गेलं. अशा पद्धतीनं हे तुम्ही दृश्य पाहू शकता. हे पूर्ण पाणी जातं काटेजवळग्याला. काटेजवळग्याला पादर तलाव आहे आणि ते पादर तलावाच्या बाजूलाच मेन गावाच्या बाजूलाच त्या ठिकाणी पूल आहे आणि ते पुलावरच पाणी जवळपास <coughs> कमरे इतकं साचलं आणि त्या कमरेचे इतकं साचल्या पाणीमुळे दोन शेतकरी वाहून गेले. अक्षरशः जलसंधारण विभागाचा यामध्ये निष्काळजीपणा आपल्याला दिसून येत आहे. एक शेतकरी मला सांगत होता, ही बेशरमची झाडं ना जलसंधारण विभागाची अपयश नव्हे तर ही बेशरम अधिकारी आहेत. पण मी असं म्हणणार नाही, कारण अधिकारी अधिकारी असतो, ते कर्तव्यावर ते कर्तव्य ते बजवावं किंवा त्यांचं काम काय ते त्यांनी करत राहावं. मात्र खऱ्या अर्थानं ते वेदना होते त्याच्या, कारण ज्यांच्या कुटुंबातला माणूस वाहून गेला तो अक्षरशः रडत होते आणि रडताना ते असं म्हणाले की केदारपूरचं जे साठवण तलाव आहे, जे सांडवा आहे, त्या ठिकाणी बेशरमचे झाडं वाढल्यामुळे, झाडं झुडपे वाढल्यामुळे हे अनर्थ या ठिकाणी झाला किंवा आघात झाला, तर त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याची या ठिकाणी त्यांनी मागणी केली होती. खरं तर अशा गोष्टी घडत असताना किंवा अशा गोष्टी परिसरामध्ये अशा गोष्टी होऊ नये यासाठी वेळीच अधिकाऱ्यांनी, कार्यकारी अभियंता असतील, अभियंता असतील, यांनी लक्ष घातलं पाहिजे होतं. असं कुठे झालं नाही आहे. आता तुम्ही बघू शकता ही ह्या परिसरामध्ये सर्वात मोठा साठवण तलाव आपल्याला दिसून येईल. कशा पद्धतीचं हे तलाव आहे आणि हे बघा आता ते तलावाच्या नंतर हे बघा तुम्ही, हे सांडव्याला कसं रूप आलंय बेश्रमाचं पूर्ण. गावकरी आपल्या शेतामध्ये पाणी शिरू नये किंवा घुसू नये म्हणून ते धावपळ करत आहेत, त्याच्यामध्ये ते झाडं झुडपे काढण्याचा ते प्रयत्न करत आहेत. प्रशासन कुठे येतं इथे? प्रशासन कुठे आहे? कामासाठी, पदासाठी आणि कार्यासाठी प्रशासन आणि अधिकारी सज्ज असतात, मात्र गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी हे अधिकारी कुठे गायब असतात? हे खरा मूळ प्रश्न आहे. ही सत्य परिस्थिती दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. मी असलम दारेकर, APN Maharashtra news, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.